GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी यांच्या सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं सेवानिवृत्तीचं वय 58 वरून 60 वर्षे करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. काय आहे बातमी आणि या बातमीसंदर्भात सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 16/2/2024 रोजी निर्गमित झालेलं हे पत्र माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना लिहिलेलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा वयासंदर्भात 58 वरून 60 वर्षे न करण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant patil यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. यामध्ये असं नमूद केलेलं आहे की शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं सेवानिवृत्ती वय 58 वरून 60 वर्षे वाढवण्यासंदर्भात वृत्त येत असल्याचं समजतं आणि या संदर्भात नमूद करण्यात येत आहे की शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं सेवानिवृत्तीचं वय वाढवून 60 वर्षे केल्यानं आगामी 2 वर्षात शासनसेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचं प्रमाण नगण्य होईल. पर्यायानं शासनसेवेतील पदे रिक्त होणार नाहीत व नवीन बेरोजगार होतकरू उमेदवारांना शासनसेवेत प्रवेश करण्याची संधी हिरावली जाईल आणि बेरोजगारींचे प्रमाण जे आहे ते वाढेल. तसेच ज्यांच्याकरिता शासनसेवेत प्रवेशाचा अंतिम ज्या 2 संधी असणार आहेत असे उमेदवार संधी उपलब्ध न झाल्यानं वयोमर्यादेमुळं अपात्र होतील आणि या सर्वच गोष्टीमुळं राज्यातील तरुण वर्गात निराशा, असंतोष निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सद्यस्थितीत शासकीय कर्मचारी यांना पदोन्नतीमध्ये मोठ्या प्रमाणात कुंठित असल्यानं शासनास आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा लागत आहे. त्यामुळं सेवानिवृत्तीचं वय अजून वाढवल्यास कुंठिततेमध्ये वाढ होऊन शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळणार नाही. यामुळं अधिकारी कर्मचारी नाउमेद होऊन त्यांचं मानसिक खच्चीकरण होईल. तसेच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या वाढेल, त्यामुळं शासनावर आर्थिक बोजा वाढेल. सद्यस्थितीमध्ये निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना नियतकालिक वेतनवाढ मिळत असल्यानं त्यांचं मासिक वेतन जास्त आहे. त्यांच्याऐवजी नव्यानं नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना शासनास कमी वेतन द्यावं लागेल. त्यामुळं शासनाच्या वेतनावर होणाऱ्या खर्चावर बचत होईल. त्याचबरोबर 2 वर्षानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात अजून वाढ होऊन निवृत्तीवेतन व इतर अनुषंगिक खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. आणि या संदर्भात माझ्याशी अनेक अधिकारी कर्मचारी व संघटनेमधील पदाधिकारी यांनी चर्चा करून काही मुठभर व्यक्तींच्या फायद्यासाठी सेवानिवृत्तीचं वय 60 वर्षे न करता त्याऐवजी शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आकर्षक स्वेच्छानिवृत्ती योजना उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आलेली आहे. आणि या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष देऊन महाराष्ट्रातील तमाम युवक वर्गावरील शासकीय सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याचा अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशी विनंती करण्यात आलेली आहे. त्यामुळं जे कर्मचारी, जे अधिकारी शासनाकडं सेवानिवृत्ती वयासंदर्भात 60 वर्ष करण्यासंदर्भात पाठपुरावा करत होते त्यांच्यासाठी ही बातमी धक्कादायक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, सेवानिवृत्तीचं वय 58 वरून 60 वर्ष व्हायला हवं का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.